नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GTV 192 YouTube चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर अशी एक गवळण म्हणणार आहेत. गवळणचं नाव आहे पायी पैंजण पैंजण वाजती. गवळण आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. तर चला आपण गवळणला सुरुवात करूया.
पायी पैंजण, पायी पैंजण, पैंजण वाजती. पायी पैंजण, पायी पैंजण, पैंजण वाजती. ही गवळण हरीला लाजती. ही गवळण हरीला लाजती. ही गवळण हरीला लाजती. पायी पैंजण, पायी पैंजण, पैंजण वाजती. पायी पैंजण, पायी पैंजण, पैंजण वाजती. ही गवळण हरीला लाजती. ही गवळण हरीला लाजती. ही गवळण हरीला लाजती. सुरसनया, सुरसनया, सनया वाजती. सुरसनया, सुरसनया, सनया वाजती. ही गवळण हरीला लाजती. ही गवळण हरीला लाजती. ही गवळण हरीला लाजती. गवळण भोळी चोळी, देवा पुढे रांगोळी. एक गवळण साधी भोळी, घाली देवा पुढे रांगोळी.